छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या ऐतिहासिक किल्ले रायगडावरील चोवीस निवासी घरे व छप्पन्न दुकाने अतिक्रमण मुक्त करण्याची मोहीम केंद्रीय पुरातत्व विभाग राबविणार असून वन खात्याच्या नोटिशीनंतर आता पुरातत्व विभागाकडून देखील या रहिवाशांना नोटिसा दिल्या जाणार असून सात दिवसात किल्ल्यावरील रहिवाशांना घरे रिकामी करा, अन्यथा ती अतिक्रमण मुक्त केली जातील असे पुरातत्व विभागाचे म्हणणे आहे. केंद्रीय पुरातत्व विभागाने राज्यातील सर्वच ऐतिहासिक गड किल्ले अतिक्रमण मुक्त करण्याचे धोरण राबवण्याचे ठरवले आहे. या धोरणानुसारच छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणाऱ्या ऐतिहासिक किल्ले रायगडावर असणारी पुरातन व त्यानंतर झालेली काही अनधिकृत घरे तसेच किल्ले रायगडावरील पौलवाट ते जगदीश्वर मंदिरापर्यंत असणारी छोटी दुकाने व स्टॉल हे देखील अतिक्रमण मुक्त करण्याचे धोरण पुरातत्व विभागाने राबविण्याचे ठरविले आहे. त्यानुसार प्रथम वन खात्याने नोटिसा दिल्यानंतर आता पुरातत्व विभागाने देखील रहिवाशांना नोटीस देण्याचे ठरवले आहे. किल्ले रायगडावर चोवीस निवासी घरे व छप्पन्न छोट्या मोठ्या स्वरूपातील दुकाने व स्टॉल आहेत.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.